तर अभिनेता सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबार प्रकरणातून महत्त्वाची अपडेट समोर येते. पाच आरोपींविरोधात मोका कोर्टात आरोपपत्र सादर करण्यात येत आहे. सतराशे पानांच्या आरोपपत्रात चाळीस जणांचा जबाब नोंदवण्यात आलेला आहे. तर आरोपी विरुद्ध भक्कम पुरावे सादर करण्यात आल्याचा पोलिसांनी दावा केलेला आहे. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी रिदेश. रिदेश, सलमान खानच्या घराबाहेरील गोळीबार प्रकरणातून महत्त्वाचा अपडेट म्हणावा लागेल. पाच आरोपींविरोधात मोका कोर्टात आरोपपत्र सादर करण्यात आलेलं आहे.
नक्कीच आपण पाहिलं, सलमान खान यांच्या बांद्रा येथील घराबाहेर जे गो-, गोळीबारचं प्रकरण झालं होतं त्या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत पाच आरोपींना अटक केलं आहे आणि त्या आरो-, त्या आरोपींविरुद्ध विरुद्ध सतराशे पानांचा आरोपपत्र हा मकोका न्यायालयात आता सादर करण्यात आला आहे. आपण एकंदरीत पाहिलं, चौदा एप्रिलला सलमान खानच्या घरी जेव्हा गोळीबारचं प्रकरण झालं होतं तेव्हा मा-, राज्यातील अनेक भागा, राज्यातील देशातील अनेक भागांमध्ये, मग राजस्थान असेल, मग गुजरात असेल, पंजाब असेल, अशा अनेक भागांमधून जे आरोपी आहेत त्या पाच आरोपींना अटक करण्यात आलं होतं आणि त्यानंतर पोलिसांनी जवळपास चाळीस जणांचा जो जबाब आहे तो या प्रकरणी नोंदवला आहे आणि त्यानंतर पोलिसांनी आता हा आरोपपत्र हा सा-, सादर केला आहे. आपण एकंदरीत पाहिलं, जास्तीत जास्त वर्षाची त्यांना कारावास व्हावा या अनुषंगाने पोलिसांनी हा आरोपपत्र आहे तो सादर केला आहे. मात्र यानंतर आता कोर्टाकडून त्यांना किती दिवस, किती वर्षांची सजा सुनावली जाईल हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित ते पाहणं सुद्धा रिद्देश नक्कीच महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.